दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम मित्रांनो, जय शिवराय मित्रांनो. मी Prathamesh Pawar आणि आज मी माझ्या गावातून अर्थात फणसोळे गावातून बाबासाहेबांची एकशे तेहतीसवी जयंतीनिमित्त मी माझ्या गावात आहे आणि आता आम्ही निघणार आहोत रत्नागिरीत जायला. रत्नागिरीत खूप मोठी जयंती असते मित्रांनो. तुम्ही दरवर्षी माझ्या ब्लॉगमध्ये बघत असाल, मी दरवर्षी जयंतीचा ब्लॉग करत असतो. तसंच ह्या वर्षी सुद्धा ब्लॉग करण्याचा प्रयत्न करतोय. ॲक्च्युली ह्या वर्षी वेगळ्या ठिकाणी जायचा प्लॅन होता, खंडाळ्यामध्ये जायचा प्लॅन होता, पण ह्यावर्षी खंडाळ्यामध्ये रॅली नाही असं कळालं आणि मग माझा प्लॅन पुन्हा कॅन्सल झाला आणि मी पुन्हा एकदा माझ्या रत्नागिरीमधल्या माझ्या गावामधल्या मी जयंतीसाठी थांबलो आणि आत्ता निघालो रत्नागिरीमध्ये. आम्ही सर्वजण सर्वजण तयारी करतायत आणि आजची जयंती माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे, खास असणार, दरवर्षी स्पेशल असते, खास असते जयंती. आणि ही जयंती तुम्ही पूर्ण बघा. दरवर्षी खूप सारं प्रेम करता ब्लॉगला, जयंतीला खूप सारं प्रेम करता मित्रांनो, आणि हे प्रेम तसंच कंटिन्यू राहू द्या. आणि त्याच्यानंतर आपले लवकरच बुद्ध जयंतीसुद्धा ब्लॉग येणार आहेत, अजून वेगवेगळे ब्लॉगसुद्धा येणार आहेत. आणि बुद्ध जयंती मी ह्यावर्षी वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन एक्सप्लोअर करणार आहे की तिथल्या गावातली जयंती कशा प्रकारे सेलिब्रेट केली जाते. आणि ठीक आहे, भेटू आता डायरेक्ट रत्नागिरीमध्ये. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना मानस जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आणि बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त खूप खूप साऱ्या शुभेच्छा सर्वांना.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन जवळ जवळ खाकवून जाय, इकडे तिकडे बघू नको बाप भीमराव हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
H K style, H K style, H K style,
अठराशे एक्याण्णव साला जन्म आला या भीमाईचा आमच्या होत्याला आलं, करून गेला माला माल. एकदा घटना तू वाचून पाहे, एकदा घटना तू वाचून पाहे, माझ्या बापाचा दरार आहे, माझ्या भीमाचा दरार आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरार आहे. म्हणून माझ्या विरोध लय केला, भारताचा पहिला कायदा मंत्री भीम माझा झाला. जातीवाद्यानं विरोध लय केला, भारताचा पहिला कायदा मंत्री भीम माझा झाला. अमेरिका लंडन त्या इंग्लंडला जाऊन पाहे, अमेरिका लंडन त्या इंग्लंडला जाऊन पाहे, माझ्या बापाचा दरार आहे, माझ्या भीमाचा दरार आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरार आहे. बाबासाहेबाच्या उपकाराची ठेवली या जाण, त्या धन्याच्या धम्मान लिहिलं या गाणं. कडू नावाची गोड तुमची माय, कडू नावाची गोड तुमची माय,
H K style, H K style, H K style.
माझ्या भीमाचा दरार आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरार आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरार आहे, माझ्या भीमाचा दरार आहे.